नमस्कार, मानसी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला ना माझ्या ड्रेस जे मी शिवलेत ना अगदी या आठवडाभरात, त्या ड्रेसबद्दल तुम्हाला जे काही शिवणकाम झालंय माझं त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. हा चव्वेचाळीस छातीचा ना ड्रेस आहे. ह्याचे हात असे थ्री फोर शिवलेत, म्हणजे जसे कस्टमर जसे सांगतील ना त्याप्रमाणेच अगदी मी शिवून देते. याचा गळा असा ना पंचकोनी आहे, कदाचित व्हिडिओ तेवढा प्रॉपर दिसणार नाही. आणि बॅक म्हणाल तर गोलच आहे, छोटा गळा साडेचार इंचाचा आहे, मी इंचात शिवते मात्र. आणि पाठीमागे ना असे टक्स मारलेत. टक्स बरेचसे कस्टमर आहेत ना त्यांना टक्स मारून आवडतात की जेणेकरून ना ड्रेस असा प्रॉपर बसतो अगदी. चैनमध्ये पण ड्रेस बसतो, पण चैनच्या कशा बऱ्याचशा भानगडी होतात काय, तर काही वेळेला चैन तुटते, काही वेळेला गंजते, असे बरेचसे प्रकार होतात. अगदी काही मोजक्या अशा असतात त्या व्यवस्थित पण राहतात. याला आतमध्ये ना अस्तर वापरलंय, म्हणजे जसं कस्टमर आपल्याला सांगेल ना त्याप्रमाणे अगदी आपण लावून द्यायचं. अगदी अगदी चांगल्या क्वालिटीचंच अस्तर आहे, प्युअर कॉटनचं. आणि हा ड्रेस सुद्धा पीस पूर्ण अगदी माझ्या दुकानातलाच आहे. म्हणजे काही कस्टमरला इथेच आवडतात, मग ड्रेस इथे शिवायला सुद्धा माझ्याकडेच देतात. आणि खूप हे कस्टमर खूप जुनं आहे अगदी. आपण सुद्धा कस्टमरचा ना विश्वास कमावलेला असतो की आपलं काम जर परफेक्ट असेल ना तर कस्टमर अगदी आपलं तुटत नाही. ही अशी ना सलवार शिवली आहे, पण प्लेटिंगची आहे पूर्ण अगदी. जर थोड्या त्या हेल्दी आहेत त्याच्यामुळे त्यांना घेरदारच असा सलवार लागते, पायजामा छान वाटतो अगदी. म्हणजे बसायलाही कम्फर्टेबल, टिकायलाही छान वाटतात आणि प्युअर कॉटनमध्ये आहेत शिवाय. असे हँगरला लावून ठेवते जेणेकरून पटकन आलेत ना की मग प्रेस करून हँगरलाच लावून ठेवते. आले पटकन कस्टमर की मग द्यायला पटकन बरे पडतात पिशवीत भरून. हा पण एक त्यांचाच आहे ड्रेस, असाच आहे, गोल गळा आहे पाठी. गळा छोटा ठेवला ना आणि पाठी टक्स मारले की पाठचा जो शेप आहे ना तो खूप छान दिसतो अगदी, कारण टक्स मारल्यामुळे ना प्रॉपर ड्रेस बसतो अगदी छान. याची पण अगदी सलवार ना अशीच शिवली आहे, पूर्ण अगदी प्लेटी आहेत, अगदी घेर चांगला आहे. प्लेटी मारल्यामुळे घेर भरपूर येतो आणि वापरायला पण छान वाटतं, अगदी कम्फर्टेबल होतं.
हा पण एक आहे. त्याच्या हाताला अशी ना फ्रील सारखी डिझाईन केली आहे. बारीक फ्रील असतात ना फ्रॉकला वगैरे लावतो ना तशी डिझाईन हाताला वगैरे काही कस्टमरला आवडते. हे जसं कस्टमर सांगेल ना त्याप्रमाणे आपण आपलं करून द्यायचं. आणि याचा गळा पंचकोनीच आहे, फक्त थोडा शेप ना असा वेगळा आहे, पूर्ण कदाचित दिसत नसेल त्याच्यात, थोडा राऊंड वेगळा घेतलाय. यांचा पण अगदी गळा मोठा आहे पाठीमागचा आणि पाठी टक्सच आहेत. हे सगळे ड्रेस जेवढे दाखवते ना त्यातले बऱ्यापैकी ड्रेस माझ्या दुकानातले आहेत. एखाद दुसरा ड्रेस असा असेल की तो बाहेरून आलेला असेल, पण बरेचसे कस्टमर अगदी इथेच घेतात आणि इथेच शिवायला देतात. मग खूप बरं वाटतं की हा सुद्धा एक आपण विश्वास कमावलेला आहे. याला पॅन्ट शिवली ना, ह्याला इलास्टिक शिवलंय आणि साईडला ना असे कट, पॅन्टला साईडला असे कट ठेवले ना की असे जे येतात ना ते छान वाटतात कट. इथे जो साईडला कट येतो खाली तो खूप छान वाटतो. आणि शिवाय इथे एक त्रिकोण ठेवते मारून की त्यांना कम्फर्टेबल वाटलं पाहिजे बसायला उठायला, कारण पॅन्ट कशी थोडी फिटिंग असते, लूज नसते, त्याच्यामुळे कम्फर्टेबल वाटलं पाहिजे ना, म्हणून थोडा असा त्रिकोण ठेवला मध्ये की व्यवस्थित बसते, की अजिबात चान्सच नाही आहेत फाटायचे वगैरे. आणखीन एक हा फ्रॉक शिवलाय, हा तीन वर्षाच्या मुलीचा फ्रॉक आहे. हा गाऊनचा कापड असतो ना, अगदी माझ्याकडे ना गाऊन असतात शिवायला बरेचसे, मी प परफेक्ट मापाचे अगदी जे गाऊन लागतात ना तसे मी शिवून देते ना, त्या गाऊनमध्ये हे कापड असतं ना तशामध्ये हा फ्रॉक शिवलाय. काही जणांना आवडतात कारण हे बांधणीचे गाऊनचे फ्रॉक आहेत ना खूप छान दिसतात मुलींना. ह्याचे हात असे पफचे शिवलेत, पफ बाही असते ना तशी. पाठीमागे बटणं आहेत तीन आणि असे बेल्ट, बेल्ट लावला की फ्रॉक एकदम फिटिंगला छान बसतो. भरपूर फ्रॉक वगैरे असतात, अगदी खणाचे वगैरे पण मारते शिवते मी, ते सुद्धा खूप ऑर्डरी असतात. पण काही होतं प्रत्येक ह्याच्यावर मला व्हिडिओ करायला जमत नाही की काही जणांच्या ऑर्डरी पटकन असल्या की झालं की लगेच घेऊन पण जातात. आणि हे तर सगळे म्हणजे इथले लोकलचेच आहेत, काही ऑनलाईन पण असतात. हा फ्रॉक आहे, हा ब्लाऊज आहे, अगदी साधाच आहे हा ब्लाऊज, फोर टक्सचाच आहे आणि शिवाय बटनाचाच आहे. हात मात्र जरा मोठे आहेत त्यांचे.
याचा पण फिनिशिंग वगैरे खूप छान आहे, कारण खूप वर्ष माझं हे चालू आहे शिलाई काम. जवळ वीस ते बावीस वर्ष मी या शिलाई कामात आहे. तर मुळात मला पहिल्यापासून आवड आहे. खूप मनापासून अगदी कस्टमर सुद्धा चांगली साथ देतात आणि मी सुद्धा अगदी त्यांचं मनापासून काम करून देते. हे दोन ड्रेस आहेत ना कटिंग केलेत कालच, ते आता व्हिडिओ झाला की थोड्या वेळाने ते शिवून देणार. मी बघणार आता किती होतात, की थोडंफार दोन वाजले की मग बंद करते आणि मग जेवायला घरी जाते. हा एक ड्रेस आहे, तो अजून कटिंग करायचा आहे. खूप काम असतं त्याच्यामुळे काही वेळेला ना प्रत्येक ह्याच्यावर व्हिडिओ करता येईलच असं होत नाही. माझा प्रयत्न असतो की हे दाखवूया ते दाखवूया, पण काही वेळेला होत नाही ते दाखवायला. हा पण एक ड्रेस बांधणीचा आहे, तो पण शिवायचा आहे. बघूया हे जर शिवून झाले लवकर, जर कस्टमरने पटकन नेले नाही तर मग मात्र याच्यावर पण मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. हे सगळे दोन शिवून झाले की लगेच मी ते कटिंग करायला घेणार, कारण कसं एकदम कटिंग करून मी कधी ठेवत नाही. एक दोन एक दोन असे दोन तीन असतील तर मग कटिंग करून घेते आणि मग नंतर अगदी शिवून बस घेते पटकन. शिवून झाले की दुसरे कटिंग करायला घेते. ही ओढणी आहे त्या ड्रेसवरची, पूर्ण कॉटन मध्ये आहे हा कपडा तो, पूर्ण अगदी ड्रेस पूर्ण पूर्ण कॉटन आहेत. तुम्हाला पण असे ड्रेस वगैरे हवे असतील ना तर माझा नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा. पूर्ण कॉटनमध्ये तुम्हालाही शिवून मिळतील.